CIBIL नहीं है, लेकिन CIBIL में गाइडलाइंस है ना सर.
नमस्कार, आपण बघत आहात आपला मराठवाडा. काल 22 जुलै रोजी गंगापूर तालुक्यातील बँकर्स कमिटीची बैठक तहसील भवनामध्ये संपन्न झाली. या बैठकीदरम्यान आलेले महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. यात सिबिलचं प्रकरण आहे, राईट ऑफ सेटलमेंट. शेतकऱ्यांना बँक कर्मचारी दुय्यम दर्जाची वागणूक देतात म्हणून या बैठकीत मुद्दा उपस्थित करण्यात आला. सरकारची भूमिका अन् कर्ज प्रकरण सिबिल बँक सरकारचं म्हणणं आहे का पीक कर्जाच्या बाबतीत CIBIL पाहू नका, पण बँकेचे कर्मचारी CIBIL पाहूनच कर्ज देत आहेत. तर हे सर्व मुद्दे आपण पुढील व्हिडिओत बघणार आहोत. बैठकीला शेतकरी काही नेते उपस्थित होते. यात शेतकरी नेते वाल्मिक भाऊ शिरसाट, तसंच राहुल ढोले, महेश गुजर, भाऊसाहेब शेळके यांना डॉक्टर उद्धव काळे यांना आजूबाजूतील शेतकरी उपस्थित होते. मध्ये आपण सिबिलचं राईट ऑफ सेटलमेंट, आता काही बँकेचं म्हणणं आलं का राईट ऑफ केलेलं असलं किंवा सेटलमेंट केलेलं असले तरी बी आपण काही आता SBIचं म्हणणं आलं का बुवा राईट ऑफ सेटलमेंट असलं तरी बी आम्ही कर्ज देतोय. तसं सेंट्रल बँकेचं बी म्हणणं आलं का बुवा आम्ही राईट ऑफ झालेलं असलं आणि तसंच सेटलमेंट जरी झालेली असली तरी आपण कर्ज देतोय. पण IDBI bank झाली, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे काही प्रकरणं होते, तर यांनी सरळ सरळ सांगितलं की बुवा राईट ऑफ जरी झालेलं असलं, सेटलमेंट जरी झालेली असली तरी आपण RO ऑफिसकडून हे कर्ज प्रकरण नाकारण्यात येतं आहे. तर यात बँकेचा इथले मॅनेजरचा काही संबंध नसतोय. यातील महत्त्वाचा मुद्दा, शेतकऱ्यांना बँक कर्मचारी दुय्यम दर्जाची वागणूक देतात. आता यात जर शेतकरी बँकेमध्ये एखाद्या अर्जाची फाईल घेऊन गेले तर पीक कर्जाच्या बाबतीमध्ये तर बँक पहिले त्यांना 7/12, पॅन कार्ड, आधार कार्ड मागते, CIBIL तपासलं जातं. CIBIL तपासलं गेल्यानंतर जर आर्थिक काही तरतुदी आढळल्या तर बँकेवाले डायरेक्ट सांगतात हे तुमचं प्रकरण होणार नाही, पण याची लेखी कुठल्याही शेतकऱ्याला मिळत नाही. पुढील मुद्दा, सरकारची भूमिका आणि कर्ज प्रकरण. यात देवेंद्र फडणवीस साहेबांची, मुख्यमंत्री आपले महाराष्ट्र राज्याचे, यांची भूमिका त्यांनी मीडियाच्या माध्यमातून जाहीर केली होती का कारण पीक कर्जाच्या बाबतीत कोणतेही CIBIL मागू नका. पण यात CIBIL तपासल्याशिवाय बँक गंगापूर तालुक्याचे बँक कर्मचारी त्यांना पीक कर्जही देत नाही. पीक कर्ज तर सोडा, पण मग साधी लेखी कुठे देत नाही आहे. सरळ सांगता तुम्हाला तक्रार कुठं करायची ते तिथे करा. यात तहसीलदार यांनी सर्व बँकेच्या कर्मचाऱ्यांना आदेशित केले की तुम्ही एखादी फाईल रिजेक्ट केली तर या प्रकरणी शेतकऱ्याला लिखित स्वरूपामध्ये त्यांना कळवा आणि कमीत कमी वेळेमध्ये गोष्टीचा खुलासा द्या का बुवा तुमचं प्रकरण होणार नाही आणि काय कारण आहे रिजेक्ट करण्याचं ते देखील कळवण्याचे आदेश दिलेले आहेत.